राम राम मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण सकाळी सकाळी छत्री घेऊन तुम्ही म्हणत असाल कुठं चालला, तर मित्रांनो पाणी चालू होता म्हणून आपण छत्री घेतली आणि आपण चाललो होतो आता आपल्याला व्हिडिओ शूटिंग करायसाठी. मग काय आपण लोकेशनवरून येऊन व्हिडिओ व्हिडिओ शूटिंग केली. बघू शकता तुम्ही व्ह्यू कसलं आहे बढिया. मग काय आपला कॅमेरामॅन चालला आता घरी, मग आपण पण जाऊया घरी. मग काय आपण आपली छत्री उचलली आणि आपण चाललो घरी. घरी जायला तर मरणाचं भी वाटत होतं, कारण की आपल्याला डोंगरावरून खाली उतरायचं होतं. चढायला आपल्याला काहीच नाही वाटलं, पण उतरायला आता आपली मजाच मजा येणार होती. मग काय आपण कसं तरी करत करत दम्मा दम्मानं अर्धा डोंगरापर्यंत तर आलो. तर मित्रांनो, आपल्याला पाण्या पावसात पण आपण व्हिडिओ काढलेलो होतो, कारण की आपल्याला सपोर्ट भेटला पाहिजे, पण आपल्याला तसा सपोर्ट नाही मिळत आहे. तर लवकरात लवकर आपल्याला सपोर्ट करा, यूट्यूब चॅनलला पण करा आणि इंस्टा चॅनलला पण सपोर्ट करा. मग काय भाऊचं मग काय दम्मा दम्मान चाललं होतं खाली उतरणं. भावाला तर एकच भीती, घसरून पडलो तर डायरेक्ट कुठं जाईन सांगता येत नाही.
आता माझ्या इकडे समुद्रात काटा काटा चालू राहिला.
मग काय आपल्याला पण आता जरा जरा बी वाटायला लागलं. मग काय आपण पण जरा हिम्मतीन घेतलं जरा. मग काय आपण दम्मा दम्मान पाय टेकवत भाऊन तर डायरेक्ट उडी हाणली. मग आपल्याला उडी हाणायची होती, पण आपण पण मग आता डायरेक्ट देवाचं नाव घेतलं आणि डायरेक्ट दिसकन उडी हाणली. मग आलो आपण डायरेक्ट आता खाली. मग काय तुम्हाला मी सर्व व्हिडिओ शूटिंग आपण काढेल दाखवून देतो एकदा. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा इंस्टाला. धन्यवाद.